थांबा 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 दोन मिनिटं. त्यांचे युनिट
इकडून या, इकडून इकडून या.
इकडून या, इकडून या.
अक्षय
समोर या युनिट.
अक्षय अक्षय
सर, अफवा पस ए यार, खाली घे ना हात हात
खाली घे ना, खाली घे ना. हात हात कोणाचा आहे?
सर या ना
हा रोल हा रोल रोल.
प्रशासनाचं काय आव्हान असणार आहे? एकंदरीत आत्ताची जी मतमोजणी सिच्युएशन आहे त्या अनुषंगाने प्रशासन कशा पद्धतीने लोकांना शांततेचं आवाहन करतं?
सर, गोळीबाराची देखील अफवा या ठिकाणी पसरवण्यात आली.
अ, आजचं जे मतदान काउंटिंग जो बंदोबस्त आहे हा आता अं- अं- अंतिम टप्प्यावर आहे. आतापर्यंत आपण चांगल्या शांततेमध्ये सगळं पार पाडलेलं आहे. अ, सगळ्यांचं सहकार्य पण मिळालेलं आहे. अगदी चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त आपण पण ठेवलेला आहे. परंतु सोशल मीडियावर काही अफवा पसरत आहेत तर त्या अफवांवर काही विश्वास ठेवू नये. अ, वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दामून कोणी अफवा पसरवत आहे. आम्ही सोशल मीडियावर आमचा वॉच आहे, त्या लोकांवर आम्ही गुन्हे दाखल करणारच आहोत. तरी देखील सगळ्या नागरिकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना आवाहन आहे की कुठलाही अनुचित अनुचित प्रकार कुठेही घडलेला नाही आहे. तरी आपण शा- शांततेमध्ये अ, शा- शांततेचं आम्ही आवाहन करतो आहोत. अ, सगळ्यांनी अ, सोशल मीडियावर जे अफवा पसरवले पसरले जात आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
गोळीबार झाला अशी माहिती येते.
नाही, गोळीबार असं कुठलीही मा- माहिती नाही. इथं आता आपण दिवसभर सगळे सोबतच आहोत. कोणत्याही पद्धतीची गोळीबार नाही, कोणाला काही हानमार नाही किंवा म- शिवीगाळ नाही. अगदी शांततेमध्ये सगळे आहेत. अ, सगळ्यांची अ, सगळ्या कार्यकर्त्यांची अ, जी व्यवस्था होती अ, ती चोखपणे प्रशासनाने केलेली होती.
अतिरिक्त काय बंदोबस्त मागवलाय का? अतिरिक्त वाढवलाय का काय?
हा, आमचा अतिरिक्त बंदोबस्त ऑलरेडी आहे. श- पूर्ण जिल्ह्यामध्ये पेट्रोलिंग करते आहे. आम एस आर पी एफ कंपन्या पेट्रोलिंग करत आहेत. आमचे सी आर पी एफचे जवान आहेत. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये. जे पण आहे अ, शा- अ, सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे की अफवेवर विश्वास ठेवू नये.
Thank you.
Okay.
नमस्कार मंडळी, मी घेऊन आलेलो आहे धनंजय मुंडे यांचे निवडणुकीच्या प्रकारामध्ये कशा प्रकारे त्यांनी अ, अ, त्यांची अफवा पसरली. तर ते बोलत होते की धनंजय मुंडे यांनी दादागिरी करत असल्याप्रकारे संदीप भैया क्षीरसागर यांनी गोळीबार केला आणि ते सत्य आहे की खोटे आहे का अफवा आहे ते सांगत त्यांनी धनंजय मुंडे निवडणूक बूथवर जाऊन बंदूक बंदुकीचा तो प्रकार केला. पोलीस कमिशनर सांगत होते की या आजच्या जे मतदान झाले आहे आत्तापर्यंत आपण सगळे शांततेत पार पाडले आहे. सर्व सहकार्य आणि सहकार्य मिळालेलं आहे. अगदी चांगल्या पद्धतीने चोख पद्धतीने आपण शांतता ठेवली आहे. पण काही अफवा पसरत आहे तर त्या फोनवर काय विश्वास ठेवू नका, अफवांवर काय विश्वास ठेवू नका, अशा प्रकारे ते सांगत होते. आणि कुठल्याही कोणत्याही प्रकारे कोणतेही कोणत्याही सोशल मीडिया आणि सोशल मीडियाच्या मुद्द्यावर अफवा पसरत आहे म्हणून सोशल मीडियावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. तरी त्या सगळ्या नागरिकांना, सगळ्या कार्यकर्त्यांना हवा हवा असा नाही की कुठल्याही अनुचित प्रकार कुठलेही घडलेला नाही आहे. तरी आपण शांतता शांततेमध्ये आव्हान करत आहोत. सगळ्यांनी सोशल मीडियावर ज्या अफवा पसरत पसरलेली आहे तिच्यावर विश्वास ठेवू नये. आणि इथे आम्ही दिवसभराचे आहोत, तेथे कोणत्याही प्रकारचा गोळीबार झालेला नाही ते असे सांगत होते कमिशनर साहेब. आणि कोणत्याही प्रकारचा गोळीबार नाही झाला आणि कोणत्याच प्रकारचे हाणामारी नाही झाली. सगळे कार्यकर्ते, प्रशासन आणि ते सांगत होते प्रशासन व्यवस्था आणि सगळं कार्याची व्यवस्था हे चोखपणे पार पाडलेली आहे प्रशासनाने. ते सांगत होते आमच्या अतिरिक्त बंदोबस्त आणि स्थिती हेच बीडमध्ये पेट्रोलिंग करत आहे अशा प्रकारे त्यांनी सांगितले. आणि बीडच्या मतदाना दिवशी त्यांनी सर्व बीडमध्ये पेट्रोलिंग, पोलीस बंदोबस्त चांगल्या प्रकारे सी आर पी एफ सर्व प्रकारच्या फोर्स त्यांनी उपलब्ध केलेल्या होत्या. आणि त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे धनंजय मुंडे यांनी गोळीबाराचा प्रकार केलेला नाही, तरी पण त्या अफवा पसरवत आहेत सोशल मीडियावर. तर ते सांगत होते की सोशल मीडियाच्या प्रकारे कोणत्याही असा अफवा पसरवू नये आणि अशा प्रकारचे कार्य करू नये. आणि आपण कार्यकर्ते आणि ते सर्व श्री सागर भैया यांनी कोणत्याही प्रकारे असे कुठलेही गुन्हे केलेले नाहीत. ते अफवा पसरत आहेत तर त्यांच्यावर गुन्हे करू आम्ही अशा प्रकारे त्यांनी सांगितले. आणि कमिशनर साहेब बोलत त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतील, न्यूज येत राहतील. याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ पोहोचतील.